जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. सगळ्यांना गुड मॉर्निंग. मस्त सकाळ झाली बघा आणि वावरातली कामं चालू होते. तर तुम्हाला माहीतच आहे, 2 दिवस झाले, तसं 2-3 दिवसापासून म्हणजे सारखं कांदे चाळीमध्ये टाकायचं चालू आहे. त्यामुळे 2 दिवस काही व्हिडिओ आला नाही, त्याबद्दल सॉरीच खरंच, कारण भरपूर ताई दादा आपले मस्त व्हिडिओची वाट बघत असतात. तर 2 दिवस जरा व्हिडिओ शूट करण्यात आलाच नाही, कारण मग टाईम नव्हता आणि त्याच्यामुळं मग. आणि वावरातली कामं कसं आता एकदा आता हे वाऱ्या वावदानाचे दिवस सुरू झाले इथं, पाऊस पण मधीच म्हणते आज पाऊस ये उद्या पाऊस ये, तर मग असं वाटतं मग लवकर कांदे आतमध्ये गेले म्हणजे बरं राहीन जरा, आहे का नाही. तर चाललंच होतं ते काम. आणि सकाळी सकाळी आवरणं, पटकन आवरायचं आणि पटकन वावरात जायचं कांदे भरायला. तर मग असंच चालू होतं 2-3 दिवसापासून. तर म्हणलं चला आज तरी ब्लॉग बनवूया. तर हनुमान जयंती झाली, 2 दिवस झाले. आज समजा परवा दिवशी होती हनुमान जयंती आणि त्या दिवशीपासून आणि खरं तर आता कविताची डिलिव्हरी झाली, त्यामुळं मंदिराकडे जाणं होत नाही, जायला चालत नाही. तर त्याच्यामुळं खरं तर तिकडला ब्लॉग बनवला नाही गेला. आणि नाही तर खरं तर हनुमान जयंतीला म्हणजे ज्या दिवशी हनुमान जयंती ना त्या दिवशीपासून तर तिथून पुढं 9 दिवस, 9 दिवसांनी आपले देवी म्हणजे मांजरीच्या देवीची म्हणजे मुकुंदा देवीची यात्रा असते. तर ती यात्रा म्हणजे मग 9 दिवसांनी असते हनुमान जयंती झाल्याच्यानंतर. तर तेव्हापासून तर म्हणजे हनुमान जयंती ते पुढचे 9 दिवस, तर ह्या दिवसात मम्मी म्हणजे आमच्या मम्मी 9 दिवसांचा उपवास करीत असतात. कारण ते 9 दिवस आहे ना म्हणजे एकदम नवरात्रासारखाच उपवास, जेवण वगैरे काही नाही करायचं, फक्त फराळ वगैरे. तर आज तिसरा दिवस आहे आणि मम्मीचं परवा दिवशीपासून चालू झाले आहे नवरात्र. तर नवरात्रीत पण ते 9 दिवस आणि हे 9 दिवस असे उपवास असतात मम्मीचे. तर सकाळी सकाळचं स्वयंपाकचं काय मग आम्ही बाकीचेच होतो, फक्त मम्मीला उपवास होता. आणि मग स्वयंपाक वगैरे पण आवरला आणि चाललं होतं मम्मीचं फराळ बनवायचं. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर चला इकडं आबाचं आणि सोनपापडीचं जेवण चाललेलं आहे. सोनपापडी, अगं आबा जेवण करून इकडं तोंड करून बैस ना जेवायला. ए सोन्या. आणि आज आमचा शंभू पण गेलेला आहे वाडीला, कारण आज बारी होती त्याच्यामुळं मग त्याला न्यायचं होतं तिकडं. आणि इकडं मम्मीचं चाललेलं आहे फराळ. आज काय बनायचं मम्मी? आज मम्मी मस्त साबुदाणा आणि धपाटे बनवणार आहे, भगर. तर मस्त लोखंडाचा तवा आहे आणि त्याच्यावरच म्हणजे फराळाचं जे पदार्थ आपले भिंडे म्हणा ते चांगले येते लोखंडाच्या तव्यावर. आणि पलीकडे तिकडं मम्मीनं मिरच्या पण घेतलेल्या आहे.
आणि मम्मीला आता 9 दिवसाचा उपवास आहे म्हणल्यावर मग रोज रोज पण साबुदाणा खायचा कंटाळा येतो आणि तसं पण मम्मीला जास्त साबुदाणा आवडत नाही, त्याच्यामुळं मग आज मम्मीना थोडेसं हे बघा साबुदाणा आणि भगर भिजत घातलेली होती, तर त्याचं मिश्रण केलेलं आहे, म्हणजे वाटून घेतलं आणि त्याच्यात मीठ मिरची आणि शेंगदाणे टाकून थोडंसं. तर बघा किती मस्त असं म्हणजे 2 मिनटं मम्मी त्याच्यावर झाकण पण ठेवलेलं होतं आणि मस्त तेल सुटलेलं आहे. आज शेगडीले फुले आहे मम्मी. तर बघा किती मस्त असा लाल कलर आलेला आहे त्याला, किती छान भाजलेले आहे. तर खालच्या साईडनं भाजायचं होतं, त्यामुळे मम्मी तर मस्त त्याच्यावर तेल सोडून घेऊ राहिल्या. बघा मस्त असं आपलं धिरडं तयार आहे. किती छान लेअर आली बघा त्याला. आणि असेच करून मम्मी आता बाकीचे पण धिरडे बनवून घेणार आहे. आणि याच्यासोबत आपण शेंगदाण्याची आमटी म्हणा, नाही तर मग दह्याची मिरच्या, ज्या आपल्या काकडी मिरच्या राहत्यात ते एक नंबर लागत त्यासोबत खायला. क्लिप काढायची मला त्याला. आणि आबा आणि ते जेवण करून गेले, सोनपापडीचे पप्पा पण. आणि जास्त म्हणजे थोडंसं काम जर असलं ना तर मग कसं ज्याचं आवरलं ते पटकन जेवण करून जात. आणि आता कांदे भरायचे चालले त्याच्यामुळं, नाही तर मग रोज कसं सगळेजण सोबतच जेवतात. आणि अजून पप्पा पण आलेले नाही आहे आणि तिकडं मम्मीचं चाललेलं आहे फराळ. तर धिरडे पण झाले आणि आता मिरच्या तळायच्या आहे मम्मीला. तर चला या सगळेजण मस्त आज टमाट्याची भाजी बनवलेली आहे आमच्या सगळ्यांसाठी आणि मम्मीला उपवास आहे. आणि मग जेवण वगैरे झाले का लगेच कांदे भरायला लागणार आहे आम्ही. तर चला आता जेवण आवरले सगळं काम आणि त्याच्यानंतर मग कांदे भरायला जायचं होतं, पण जरा आज सोनपापडीचे पप्पा आणि आबा माग थोडंसं काम आहे त्यांना गावात, ज्वारीची म्हणजे आपण जी ज्वारी तयार केली होती ती गावात घेऊन जायची होती. तर म्हणलं मग चला, आबाचं चाललेलं इकडं पाणी घासाला पाणी भरायचं आणि म्हणलं चला मग आता मी दोन चार बेर देते म्हणजे मग त्यांना पण जायचं आहे आता. आणि आपलं आंब्याचं झाड पण बघा मी तुम्हाला अगोदर पण दाखवले आपले किती छान असे बघा, किती मस्त असे कैऱ्या आलेल्या आहेत, किती मोठे मोठे फळं आहे.
लय मस्त झालं.
झाड बी लय मस्त झालं आणि फळं बी लय लागले हो त्याला. मस्त झालं बरं का. पाणी ना हो त्याला इथं. तुम्हाला जायचं काय गावात? हा ना. तर चला मग तुम्ही जा, मग मी घासाला पाणी देते नाही. आता काय कांद्याला तर दुपारनंच हात लागणार आहे आता, आहे का नाही? तर चला आता दुपारची वेळ पण झालेली आहे आणि दुपारची वेळ झाली म्हणल्यावर आता उन्हाळ्याचे दिवस आहे, तर चालला होता आराम. आणि तुम्हाला माहिती आहे सकाळी मी सांगितलंच की मम्मीचे आता उपवास चालू झाले आहेत. आणि उपवास म्हणल्यावर खरं तर मम्मीने आज सकाळी धेडे ते बनवले होते आणि आम्हाला आज मस्त असा बेत बनवायचा आहे. तर खरं तर कालपासून चाललेलं होतं प्लॅनिंग का आबास त्यांचं चालू होता का मम्मीला म्हणले की बटाट्याचा शिरा बनवा म्हणून, पण मग काल पण जरा वेळ नाही भेटला, कांद्याचं चाललेलं होतं काम. तर म्हणलं चला आता दुपारची वेळ आहे आणि मस्त टाईम पण आहे, तर मग मम्मी म्हटलं की चला बनवूया आपण मस्त असा बटाट्याचा शिरा. आणि आज मम्मीच्या हाताने मस्त मम्मी बटाट्या शिरा बनवून दाखवणार आहे. तर चला एकदम मस्त अशी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. तर बघा बटाटे पण उकडून घेतलेले आहेत आणि बटाटे शिरा बनवण्यासाठी आपल्याला बटाटे सर म्हणजे अगोदर उकडून घ्यावं लागते. तर मग मी घरात म्हणजे शेगडीवर टाकून दिलेले होते आणि आता शिजलेले आहेत. तर आता आपल्याला त्याचे पूर्ण साल काढून घ्यायची बटाट्याची. तर आता चला साल पण काढून घेतली आपण बटाट्याची. आणि मी इकडं चूल पेटवलेली आहे, कढाई पण ठेवली. आणि मम्मीचं चाललेलं आहे बटाटे आपले एकदम कुस करून घ्यायचे, कारण त्याच्यात थोडं पण म्हणजे कोणी किसून पण घेऊ शकतं किसणी ना, पण आता मम्मी यांनीच करून घेऊ राहिले. आपण जे पुरण काढितो का त्याचं हे तर त्यांनी काढून घ्यायचे आणि त्यांनी कसं गुटाळ्या होत नाही, तर एकदम बारीक करून घ्यायचं इथं. तर चला आता मम्मीचं बटाटे पण मम्मीने व्यवस्थित असे हे करून घेतलेले. आणि आज जरा इकडं बाहेर जरा थोडंसं जास्त वारं होतं आणि त्याच्यानंतर मग आतमध्येच थोडी चूल पेटवली. आणि लई दिवसानंतर म्हणजे आता भरपूर दिवस झाले तर चुलीवर काही बनवलंच नव्हतं. तर आता मस्त असा बटाट्याचा शिरा बनवायचा आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला म्हणजे कढई गरम करून घेतलेली आहे.
कढईत तेल पण म्हणजे तूप टाकलेलं आहे आणि कोणी कोणी तेल पण टाकू शकतं. याला आता परतून घ्यायचं मम्मी.
हा, चांगलं लाल चटक परतून घ्यायचं त्याला.
आणि तूप पण आपलं चांगलं गरम झालेलं होतं. कोण तेलात करत आहे मम्मी?
पण तेलात करतं, पण तुपात करतं.
आणि आपल्याला उपवासासाठी बनवायचं आहे, त्यामुळे तूपच वापरायचं आहे. तर आपल्याला हे जे बटाट्याचा आपण जो आता हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे, हे आपल्याला चांगलं 5 मिनटं परतून द्यायचं आहे. आणि आता 2-1 मिनटं झाले असेल तर आपल्याला या म्हणजे कमी गॅस म्हणजे कमी जाळावर परतायचं आहे. तर याच्यात कोणी कोणी दूध पण टाकतं, दूध पण आता नाही आहे, की नाही हो मम्मी?
आपल्याला दूध नाही ना आता, बरं आहे.
हा ना, पण मग दुधाने कसं जी टेस्ट आहे का ती अलगच लागती, एकदम भारी लागतो जो बटाटा शिरा आहे. पण आता आपलं साधं सिंपल बनवू, आहे की नाही?
हा, मग आता दूध नसल्यावर.
तर माझं चाललंय इकडं परतून घ्यायचं आणि मम्मीचं तिकडं मम्मी आता इलायची कुटून घेऊ राहिल्या. तर आता मस्त बटाटे आपले परतले आणि मी आता साखर अंदाजानुसार टाकून घेणार आहे. आपल्याला जेवढं गोड लागतं त्याच्या अंदाजानुसार साखर कमी जादा करायची आणि चांगलं परतून घ्यायचं. बघा लगेच साखरेला म्हणजे पाणी सुटू राहिलं आणि या साखरेमध्ये मस्त आपले बटाटे शिजणार आहे. तर मी अजून थोडीशी साखर टाकून घेऊ राहिले. तर साखर पण पगळली आणि आपला बटाट्याचा शिरा बघा तयारच होत आलेला आहे आता, शिजलेला पण आहे मस्त. त्यानंतर वरतून आपल्याला इलायची जी पावडर आहे थोडीशी कुटून घेतली होती आता मम्मीनी, ती टाकून द्यायची आहे. कसं इलायची ना मस्त वास येतो छान एकदम. तर चला आता आपण हे सगळं जे मिश्रण आहे का ते 5 मिनटं साखरेमध्ये चांगलं परतून दिलेलं आहे आणि शिजलेला पण आहे आपल्या बटाट्याचा शिरा. आणि त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतले बघा, काजू बदाम आणि ते त्याचे तुकडे पण करून घेतलेले, ते टाकायचे आपल्याला वरतून आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आणि 1 मिनिटभर चांगलं परतून द्यायचं आणखी.
लाल काय लागलं?
तर किती मस्त असा आपला शिरा तयार झालेला आहे उपवासाचा, बटाट्याचा शिरा बघा एकदम मस्त फुगलेला आहे. आता भरपूर वेळ झाला आणि आता सगळ्यांना खायसाठी बसलेले सगळेजण. तर खरं तर उपवास मम्मीला आहे पण सगळ्यांनाच खायचा होता, त्यामुळं सगळ्यांचीच इच्छा होती आज बटाट्याचा शिरा खायची. सोनपापडी तुला खायचा का? आज शंभू पण नाही बरं का आपला आज.
आज शंभू नाही.
आज शंभू गेला त्याच्या मामाच्या घरी. तर चला सगळेजण मस्त बटाट्याचा शिरा खायला बसले. मम्मी तुम्हाला घ्या ना.
घेते ना मला.
मम्मीलाच खरं उपवास आहे पण सगळ्यांचं मम्मीचं नाव आणि सगळ्यांचं गाव आहे की नाही आज?
हा मग.
कसं झालं, चांगलं झाला का?
शिरा भारी झाला. लय भारी झाला.
लय मस्त झाला ना. कालपासून चाललेलं होतं बटाट्या शिरा बनवायचा पण जमलंच नाही. मम्मी घ्या ना तुम्हाला. तर या सगळेजण मस्त उपवासाचा स्पेशल. आणि लहान मुलांना पण एखाद दिवशी लहान मुलांचं कसं तिखट खायचं थोडं कंटाळा येतो, तर मग असं थोडासा वेगळा केला की मग पोरं खातेत. आणि आज शंभू पण नाही खरं बरं का.
आज शंभू नाही ना.
हा ना, असता तर त्यांनी मस्त खाल्ला असता बरं का.
आपण जो रेग्युलर करतो त्याच्यापेक्षा भारी लागला.
हा ना,
त्याच्यापेक्षा भारी लागला.
त्याच्यापेक्षा भारी लागला. कस काय झालं बहीण शिरा?
एकदम भारी.
भारी झाला का?
मस्त आहे. आणि खरं तर बटाटा शिरा म्हणजे जास्त करून काही बनवीत नाही आणि उपवास आता. आणि आता मग सगळ्यांना माहीतच आहे मम्मीचे उपवास चालू झाले तर मम्मीला आता 9 दिवसाचा उपवास आहे. आणि एखाद दिवस जर उपवास असला तर मग माणूस म्हणजे कोणी पण साबुदाण्याची खिचडी बनवतं. तर आता कसं 8-9 दिवस आम्हाला वेगवेगळे पदार्थ खायला भेटणार आहे, कारण रोज रोज साबुदाण्याची खिचडी खायचा पण कंटाळा येतो. तर त्याच्यामुळं आणि नवरात्रात तर मम्मी म्हणजे तेव्हा पण 9 दिवसाचा उपवास असतो, पण तेव्हा मम्मी मंदिराकडे असतात, त्यामुळं त्यांच्या हातचे काही म्हणजे जास्त पदार्थ खायला आम्हाला भेटत नाही. तर आता यांना म्हणजे या 9 दिवसांच्या उपवासात नक्की म्हणजे अलग अलग पदार्थ आम्हाला खायला भेटन. आणि आम्ही पण असेच नवीन नवीन पदार्थ जर बनवले तर नक्की तुमच्याशी शेअर करू.
9 दिवस अलग अलग भेटा, मग उपवास आपल्याला नाही ना.
<laughs> मम्मीचं नाही पण आपल्याला भेटेल ना, थोडं टेस्ट करायला होत नाही की नाही.
हा.
आता आज आपल्याला थोडीच उपवास होता पण सगळ्यांनी खाल्ले ना. छान झाले सोनपापडी. तर चला सगळ्यांनी मस्त असा बटाट्याचा उपवास शिरा खाल्ला आणि खायला एकच नंबर होता, एकदम छान झालेला होता. आणि आता भरपूर टाईम पण झालेला आहे, जायचं होतं वावरात, कारण सकाळपासून तर काही काम झालंच नाही आणि आता दुपारून लागूया कामाला. तर तुम्ही पण नक्की करून बघा असा बटाट्याचा उपवासाचा शिरा एकदम छान लागतो. थोडंसं वेगळं काहीतरी खाण्यात आलं ना तर एकदम म्हणजे मस्त छान वाटतं. तर चला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.